गरज भासली नसती. म्हणून मला अभिमान आहे की मी हिंदुत्वाचं काम करतो, हिंदू समाजाचं काम करतो आणि म्हणून मुल्ले मौलवींना खुश करण्यासाठी नितेश राणेवर टीका करायला लागते, हे माझ्यासाठी मेडल आहे ना. हिंदूच्या गब्बरची दखल घेतली की नाही?
परंतु सातत्यानं ते बाप बदलला असं म्हणतात आहेत, बाप बाप बदलला म्हणून बोलतात आहेत की एक बाप
भाजप सर, भाजपचे भाजपचे मंत्री सोफिया कुरेशी यांची तुलना
अहो, ज्याला उद्धव ठाकरेला ज्याला हा माहीत नाही की त्याचा बाप सिल्वर ओकला बसतो की दहा जनपथला, त्यांनी दुसऱ्याचे बाप मोजू नये.
ठेवा.
अ, सर, प्रत्येक वेळी त्यांचं असं म्हणणं असतं का जनतेच्या मनातलं मी करून दाखवणार आहे. ह्याच्या आधी ते बोलले मनसे.
अहो, ज लोकशाहीमध्ये जनता मतदानाच्या माध्यमातून आपलं मनातलं सांगत असते. लोकशाहीमध्ये जनतेने विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्या मनातलं काय आहे हे सांगून टाकलंय की आमच्या मनात महायुतीचं सरकार आहे, आमच्या मनामध्ये भारतीय जनता पक्ष आहे, आमच्या मनामध्ये शिवसेना आहे, आमच्या मनामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस आहे, सांगून टाकले. आता कसलं जनतेचं मन शोधत बसताय? दुसरं काय काम राहिलं नाही की काय?
पण सातत्यानं ते म्हणतात आहेत,
भाजप भाजपचे भाजपचे मंत्री सोफिया कुरेशी यांची तुलना पाकिस्तानची बहीण म्हणून करतात, हेच का तुमचं खरं हिंदुत्व?
पण ते
असं
काय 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 काय
भाजप
सोफिया कुरेशी,
सोफिया कुरेशी
सोफिया कुरेशी संदर्भात बोललं जातं भाजपकडनं.
विजय शहा म्हणून,
ही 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 पाकिस्तानची बहीण आहे करून असं ते एक
हे कोण बोललंय?
विजय शहा जे मध्य प्रदेशचे मंत्री आहेत
विजय शाह भाजपचे मंत्री आहेत.
नाही, मी स्टेटमेंट बघितलं नाही, न बघणार स्टेटमेंटला मी कसं बोलू ना?
त्या, परंतु सातत्यानं उद्धव ठाकरे आपल्या भाषणांमध्ये असं वारंवार म्हणतात की माझा बाप चोरतात आहेत. शिवसेनेचा एकीकडे शिंदेचा मेळावा सुरू असताना ते म्हणतात की त्यांच्या शिवसेने,
अरे, ज्याला महाविकास आघाडीची सत्ता असताना स्वतःच्या वडिलांचं नाव, स्वतःच्या बापाचं नाव लावायला ज्याला लाज वाटायची, तुला तुझ्या वडिलांची एवढी चिंता किंवा एवढा अभिमान आहे ना, तर राहुल गांधी स्टेजवर असताना तू हिंदू हृदय सम्राट बोलण्याची हिंमत तरी कर, मग तू बाळासाहेबांचा मुलगा आहे हे सिद्ध होतं. म्हणून बाळासाहेब ठाकरे ना हे सगळ्यांचे आमचे सर्वे सर्व आहेत आणि आमचं दैवत आहे. ते फक्त उद्धव ठाकरेचे बाप नाही आहेत, हे त्याला फार उशिरा कळलं म्हणून ही अवस्था झालेली आहे.
परंतु भाजपच्या नेत्यांवरती, शीर्षत्व नेत्या नेत्यांवरती टीका करण्याचं कोणतंही म्हणजे संधी उद्धव ठाकरे सोडत नाहीयेत. ते नाही ते थेट अमित शहा अमित शहांना म्हणतात की अमित शहा शेठजी झालेत आणि अमित शहांनी खरं तर या शिवसेनेला जन्म घातला शिंदेच्या, आणि शिवसेनेचा वर्धापन दिवस शिंदेचा हा अहमदाबादमध्ये त्यांनी साजरा केला पाहिजे, अशी थेट टीका तुलना अमित शहांवरती करतात.
दुसरं काम काय राहिलंय त्याला? अहो, पण मग उबाठाचा हा जो काय वर्धापन दिवस आहे हा खरं म्हटलं तर इस्लामाबादमध्ये साजरा झाला पाहिजे.
हे सगळे मुल्लांचे हे सगळे पाईक आहेत. ह्याचं मुंबई, महाराष्ट्र आणि हिंदुत्वाशी काय संबंध?
सर, भाजपा
तू स्वतःचा पहिला वर्धापन दिवस पाकिस्तान इस्लामाबादमध्ये साजरा कर, कराचीमध्ये साजरा कर ना. तू तिकडचाच आहेस. आता राजकीय धर्मांतर झाले तर उत्तम उदाहरण, राजकीय लव जिहाद झाले तर उत्तम उदाहरण उद्धव ठाकरे आहे.
सर, त्यांनी असे आरोप केले की भाजपाचे कामगार म्हणजे शिवसेना हे मनसेला आणि उबाठाला एकत्र येऊ देत नाहीये.
भाजपाचे का?
कामगार म्हणजे शिवसेना.
अरे जाऊन देव त्याला. आता आम्हाला काय दुसरं काम राहिलेलं नाही आहे का? आम्हाला महाराष्ट्राच्या जनतेने अतिशय क्लिअर मॅन्डेट या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये दिलेला आहे आणि आम्ही जनतेचा विकास करतोय, जनतेची कामं करतोय. तुम्हाला जे अडीच वर्षामध्ये जमलं नाही, हम दो आणि हमारे दो, मी आणि माझ्या मेवणा, तेवढं तू का करत बसला अडीच वर्ष. आम्ही जनतेचा विकास करतोय. जनते प्रत्येक क्षेत्रामध्ये महाराष्ट्र आज अग्रेसर आहे. गुंतवणूक असेल, प्रत्येक बाबतीमध्ये महाराष्ट्र अग्रेसर आहे. त्याला कळणार नाही. उद्धव ठाकरेच्या बौद्धिक पात्रतेपेक्षा मोठा विषय आहे तो.
परंतु दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येण्याची जास्त चर्चा आहे. त्याच्यावरती काल उद्धव ठाकरे असं म्हणतात की शेटजींची लोक जाऊन राज ठाकरेंना सातत्यानं भेटतात आहेत आणि दिल्लीच्या लोकांना वाटते की दोन्ही ठाकरे बंधू एकत्र न व्हावे म्हणून.
काय होतं म्हणजे ही चर्चा तुमच्या न्यूज रूममध्ये जास्त आहे. ती जरा न्यूज रूममध्ये संपेल ना तेव्हा जाऊन कळेल काय खरं आहे काय खोटं आहे. तुमच्या न्यूज रूमची चर्चा थोडी कमी करा, तुम्हालाही कळेल.
परंतु
आता शेवटी कोणाला एकत्र यायचं असेल तर त्यांचं शेवटी कौटुंबिक विषय आहे तो, राज्याचा काही संबंध नाही. कारण की ते जे भांडले ना, आम्हाला जे जुने शिवसैनिक आम्हाला विचारते भांडले तर त्यांच्या कौटुंबिक आपसामध्ये त्यांचे वाद होते. राज्याच्या हितासाठी कोण तेव्हा भांडलेलं नव्हतं की राज्याला रोजगार नाही, मराठी माणसाला रोजगार नाही, चला म्हणून मी आम्ही वेगळं होतो, असं कोण भांडलेलं नव्हतं. त्यांचे कौटुंबिक भांडणं होते आणि म्हणून कौटुंबिक भांडणं अगर मिटून अगर दोघं एकत्र येत असतील तर चांगली गोष्ट ना, दोघं एकत्र येतील. आता लग्न समारंभाला एकत्र असतातच ना, तेव्हा कुठे तुम्हाला लोकांना विचारतो, एकत्र येतात, बोलतात, चर्चा करतात, फोटो येतात ना. राजकीय कधी एकत्र यायचे असतील तर येतील ना, ते आपसातला त्यांच्या त्याच्या आपसातला निर्णय तो.
परंतु दोन्ही भाऊ एकत्र जर ठाकरे एकत्र झाले तर भाजपला त्याचा काही फटका बसेल का ज्या पद्धतीने?
आम्हाला जनतेने एकशे बत्तीस आमदार दिलेले आहेत, एकशे बत्तीस, आणि ते विधानसभेच्या आता साठ महिने सिद्ध झालेलं आहे. एकाला दिलेलं वीस, दुसऱ्याला दिलेलं शून्य. आता राजकीय तुलना अशी होऊ शकते का हे तुम्हीच मला सांगा. आता साठ महिने पण नाही झाले विधानसभेच्या निवडणुकीमध्ये, जिथे आम्हाला एवढे एकशे बत्तीस आमदार महाराष्ट्राच्या जनतेने दिलेले आहेत, पाकिस्तानच्या जनतेने दिलेले नाहीये. पण जेव्हा जनता अगर आमच्या बाजूला असेल तर महापालिकेमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये त्याचंच प्रतिबिंब येणार आहे, तेच रिपीट होणार आहे, परत वेगळं काय होणार नाही आहे. प्रत्येक स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये महायुतीचंच सरकार प्रत्येक इथे तुम्हाला झेंडा फडकताना दिसेल, ओरिजिनल भगवा दिसणार. हे असं मोहम्मद अली जिन्नांचे फडक्या फडकणारे हिरवे झेंडे नाही.
परंतु लढा मुंबईचा म्हणून आदित्य ठाकरेंवरती आता संपूर्ण जबाबदारी जी आहे ती युबीटी कडनं संपूर्ण.
बापरे, आता आमचं काय होणार? अडचण गेली तुम्ही लोकांनी. बापरे, आता तर आता आदित्य ठाकरे म्हणजे आम्हाला आता बॅगाच पॅक करायला लागतील. आमचं काय होणार? फार घाम यायला लागला आम्हाला. यायला त्याला त्याला वरळी सांभाळता सांभाळता आली नाही. सहा हजारावर येऊन काटेवर पास झालेला विद्यार्थी मुंबईला जिंकणार, मुंबई लढवणार, म्हणून चांगलं आहे. मी तो बोलतो आदित्य ठाकरेला माझ्या शुभेच्छा आहेत. तुम्हाला लवकर ते अधिकृत जाहीर करा, जरा अधिकृत जाहीर करा, जेणेकरून आमचा मग महापौर कन्फर्म, काय प्रॉब्लेम नाही.
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज केंद्रीय मंत्री आए थे मुंबई में, उनके साथ आपकी बैठक भी हुई है, इस बैठक में क्या क्या चर्चा हुई, इस बारे में बताइए।
देखिए, केंद्रीय शिपिंग मंत्री सोनवाल जी आज हमारे महाराष्ट्र में आए थे. कुछ हफ्ते पहले जब मैं उनको दिल्ली में मिला था तो मैंने उनको रिक्वेस्ट किया था कि आप हमारा हमारा पोर्ट्स डिपार्टमेंट महाराष्ट्र का, उसके साथ शिपिंग मिनिस्ट्री भारत सरकार की, उसके बीच में कुछ कोऑर्डिनेशन की इश्यूज है, उसके बीच में कुछ कम्युनिकेशन गैप है, जो अगर आप महाराष्ट्र में आएंगे, आपके मंत्रालय के कुछ सीनियर अधिकारी लेके आएंगे तो हम हमारे प्रश्न महाराष्ट्र बन के आपके सामने रख सकते हैं. हमारे मोदी जी हो और हमारे देवेंद्र फडणवीस जी हो, हमको पूरा का पूरा कोस्टल लाइन हमारा डेवलप करना है, वहां एम्प्लॉयमेंट जनरेट करना है. इसलिए हमारे लिए बहुत जरूरी है कि हमारा स्टेट का पोर्ट मिनिस्ट्री महाराष्ट्र के शिपिंग मिनिस्ट्री, देश की शिपिंग मिनिस्ट्री के साथ हमारा कम्युनिकेशन काफी क्लियर हो, एग्रेसिव हो. बहुत सारे परमिशंस एनवायरनमेंट के हो, कुछ जे एन पी ए के लेवल के हो, बहुत सारे परमिशन रुक जाते हैं कोऑर्डिनेशन नहीं होने के वजह से. सागरमाला के अंडर जो बहुत बड़ी निधि फंड जो हमको मिलते हैं वो काफी आ, हमको और चाहिए होते हैं, या तो हमको और नए प्रोजेक्ट्स हमको उनको प्रोजेक्ट करना है, तो उसके हिसाब से हम चाहते थे कि अच्छा कोऑर्डिनेशन हो. आखिर में केंद्र और राज्य की डबल इंजन की सरकार है और इसलिए इसका मीटिंग का फायदा हमारे कोस्टल लाइन को हो, हमारे मछुआरों को हो और हमारे युवाओं को हो, इसके लिए आज एक इंपॉर्टेंट मीटिंग हमने बुलाई थी. हमारे सोनवाल जी बहुत पॉजिटिव थे, उन्होंने हमको सारे हमारे उनके ऑफिसर्स और हमारे ऑफिसर्स के बीच में, ब्यूरोक्रेट्स के बीच में बहुत अच्छी चर्चा हुई है.
सर, वही अगर देखा जाए तो अगर थोड़ा पॉलिटिक्स में आते हैं तो कल जिस तरीके शिवसेना का वर्धापन दिवस था, उसी वक्त उद्धव ठाकरे ने आप पर टिप्पणी की है, किस तरह देखते हैं सर आप पर टिप्पणी?
देखिए, उद्धव ठाकरे एक जिहादी हृदय सम्राट है, इसलिए जो हिंदुत्व के लिए काम करने वाले हमारे जैसे कार्यकर्ता है ना, वो उनको गाली गलौज करेंगे, क्योंकि उनको उनके मुल्ला मौलवी उनको खुश करना है.
जिनको हम हीरो साहब बोलते हैं ना, उनको खुश करना है, तो उनको खुश करना है तो हिंदुत्व कार्यकर्ताओं को गाली देना ही पड़ेगा। हम अगर हिंदुओं की बाजू लेते होंगे, हम अगर हिंदुत्व की बात करते होंगे, तो बाला साहब के बेटे को तकलीफ नहीं होना चाहिए, उल्टा खुश होना चाहिए था कि नितेश राणे हिंदुत्व की बात कहता है, बाले साहब का बेटा होने के वजह से मेरे को उसके ऊपर अभिमान है, ऐसा बोलना चाहिए था। मगर जिसका राजनीतिक धर्मांतर हो चुका है, लव जिहाद का बहुत उत्तम उदाहरण ही उद्धव ठाकरे है, ये उससे हमको ज्यादा अपेक्षा नहीं है, क्योंकि अभी उसको जितना प्यार ये सब मुल्ले मौलवियों के साथ हुआ है ना, इसलिए उनको हिंदू द्वेष जिसको कहते हैं ना, वो उनके पूरे भाषण से हमको सुनाई में दिया।
सर, आपके बारे में जब भी उद्धव ठाकरे को सवाल पूछा जाए तो उनकी तरफ से आपको लिया गया सवाल इग्नोर किया जाता था, पर कल के दिन ही, वर्धापन के दिन ही आपके पूरे फैमिली को लेकर।
मतलब हमारा मेरा तीर निशाने पे लग रहा है, हिंदू समाज की ताकत बढ़ रही है। अगर नितेश राणे को पहले कोई इग्नोर करता था, हमारी दखल भी लेता, मेरे मेरी दखल भी नहीं लेते थे, अभी दस से बारह मिनट अगर मेरे पे बोलना पड़े तो मतलब हिंदुओं की ताकत या तो हिंदुओं की गब्बर की ताकत बढ़ रही है कि नहीं?
अ, उनका ऐसा भी कहना है कि जो शिंदे है वो ठाकरे का जो ब्रांड है उसको वो पूरा डिस्ट्रॉय कर रहे हैं।
देखिए, हिंदू हृदय सम्राट बाला साहेब ठाकरे जी ने हिंदुत्व के नाम पे और हिंदुत्व के ताकत पे ठाकरे ब्रांड खड़ा किया, मगर उसके बाद का जो जनरेशन आया उद्धव ठाकरे जैसे, उन्होंने हिंदुत्व को से दूर जाके जिस दिन उन्हें कांग्रेस और राष्ट्रवादी के साथ चले गए, उसी दिन उनका ठाकरे ब्रांड डैमेज होना चालू हो गया है। इसलिए ठाकरे ब्रांड किसी और ने नहीं, उद्धव ठाकरे ने ही खत्म किया है।
कल उनके भाषण में उन्होंने ये भी बड़ा वक्तव्य किया है कि सभी जो विरोधक है उनके उनको बोला है कि मैं सामने खड़ा हूँ, कम ऑन किल मी.
अरे, जिसको गले गर्दन के ऊपर के मच्छर मारने आता नहीं है, हाँ, उसको क्या मारेगा कोई? और हम लोग थूका हुआ च्युइंगम वापस नहीं खाते, थूक दिया है उसको च्युइंगम को।
हाँ सर, वही अगर देखा जाए तो ए, आ, आज संजय राउत कहते हैं कि एकनाथ शिंदे जो है प्रॉक्सी है अमित शाह के और आ, असली जो चीफ है वो तो अमित शाह है, ऐसा करके उनके तरफ टिप्पणी की गई है।
तो वो किसका प्रॉक्सी है? सिल्वर ओक का है क्या, मातोश्री का? अभी क्या दस जनपद का है? जिसने जिंदगी भर बाकी लोग का प्रॉक्सी बन के ही पूरा जिंदगी निकाला, वो संजय राजाराम राउत ने दूसरों को प्रॉक्सी नहीं बोलना चाहिए।
सर वही और दूसरा
उसके घर में भी वो ओरिजिनल है या प्रॉक्सी है, वो पूछ लो।
सर वही और वो दूसरा बयान भी साथ ही देते हैं कि राज ठाकरे और उद्धव ठाकरे अगर साथ में आ रहे हैं तो आपको क्यों जलन हो रही है, ऐसा।
अरे बाबा, राज साहब ने जब भी शिवसेना छोड़ी तभी यही संजय राजाराम राउत की गाड़ी उनके राज साहब के कार्यकर्ताओं ने जलाई थी। यही संजय राजाराम राउत की, ये शकुनी मामा है मातोश्री का, ये क्या दूसरे को बोलेगा? इसी के गाड़ी जलाई थी, इसी को मारने के लिए राज साहब के लोग आए थे। यही तो ये लोग, ये सुभाष देसाई जैसे लोग तो चाहते थे कि राज साहब और उद्धव ठाकरे अलग हो, तो अब ये कौन सा फेविकॉल लगाने के घूम रहे सब जगह?
सर सर, हे सर, एक मिनिट.
सर वही सर, एक एक मिनट, एक मिनट सर, अ, देखा जाए तो जिस तरीके से पूरा जो अ, हो रहा है, अ, उद्धव ठाकरे ने कल ये भी कहा है कि मैंने हिंदुत्व नहीं छोड़ा है, इस तरीके से बयानबाजी करते हैं।
हा.
अरे बाबा, तूने अगर हिंदुत्व छोड़ा नहीं है तो फिर तेरे को आपके खुद अपने खुद के पिताजी को हिंदू हृदय सम्राट बुलाने से क्यों तू तुमको डर लगता है राहुल गांधी से? उद्धव ठाकरे जब भी महाराष्ट्र के मुख्यमंत्री थे तो उसी अढ़ाई साल में महाराष्ट्र में सबसे ज्यादा धर्मांतर के केसेस हुए. हिंदुओं को त्योहार मनाने देते नहीं थे. बहुत हिंदुओं मंदिर मंदिरों को कोरोना के नाम पे बंद करने का पाप यही उद्धव ठाकरे ने किया था. ये इस जमाने का टिप्पू सुल्तान है ये उद्धव ठाकरे. टिप्या बोलते हैं हम लोग उसको. जैसे उस वक्त टिप्पू सुल्तान ने सबसे ज्यादा हिंदुओं का धर्मांतर किया था, सबसे ज्यादा हिंदुओं को मार डाला था, वही आज के वक्त उसका पुनर्जन्म हुआ है और उसका नाम है उद्धव ठाकरे.
सर, आने वाले बी एम सी इलेक्शन को लेकर भी उनका एक बड़ा बयान था कि तैयारी में लग जाओ, तो आपकी पार्टी की भी क्या भूमिका रहेगी उनको फेस करने के लिए?
तो उनको फेस करने की जरूरत नहीं, उनके लिए मेरा जूता काफी है. फेस तक तो बहुत दूर की बात है.
सर, उद्धव ठाकरे यांना तुम्ही टिपू सुलतान अशी उपमा दिलेली आहे.
सर, ते सेम मराठी त्यानंतर.
कुठेतरी काँग्रेस सोबत गेल्याने शिवसेनेचं मोठं नुकसान झालं असं वाटतं का?
अहो, ठाकरे ब्रँड जो बाळासाहेब ठाकरेंनी मोठा केला तो हिंदुत्वाच्या जोरावर आणि हिंदुत्वाच्या ताकदीवर केला. हिंदू समाजाचे कैवारी हे बाळासाहेब ठाकरेंकडे पाहिलं जायचं. ह्या उद्धव ठाकरेंनी हिंदू समाजाच्या विरोधात भूमिका घेतली. हिंदूंचं द्वेष करणारे आणि मुस्लिम लीगची बी टीम असणारे काँग्रेसबरोबर ज्या दिवशी हे उद्धव ठाकरे गेले त्याच दिवशी ठाकरे ब्रँड डॅमेज व्हायला सुरू झाला आणि आज बोंबाबोंब होत चाललेली आहे. म्हणून ठाकरे ब्रँडला संपवण्याची सुपारी ही उद्धव ठाकरेंनीच घेतलेली आहे, बाकी कोणी घेतली नाही. म्हणून दुसऱ्यांवर आरोप करू नका.
सर, मनसे आणि शिवसेना एकत्र आले तर तर युतीच्या पोटात काय जळतं असंही म्हटलं.
काय काय काय
युतीच्या पोटात जळतं, युतीच्या युतीच्या नेत्यांच्या.
काय काय?
मनसे आणि उबाठा जर एकत्र
पोटात जळतं.
ते दोघं एकत्र राहिलं काय होणार
तर महायुतीच्या नेत्यांच्या पोटात जळतं.
नाही? आमचं पोट क्लिअर आहे एकदम. काय पोट क्लिअर आहे, काय प्रॉब्लेम नाही. तुम्हाला पाहिजे तर हाजमोला देतो मी, काय प्रॉब्लेम नाही. ते दोघं एकत्र आला आमचा काय त्रास आहे?
नाही, असा उद्धव ठाकरेंना संशय आहे की पोटदुखी होते महायुतीच्या नेत्यांना.
काय प्रॉब्लेम? एक लक्षात घ्या, परत तुम्हाला आम्ही आकडे सांगितले ना हो. आम्ही अडीचशे दोनशे प्लस आमच्याकडे आमदार आहेत आणि लोकांनी निवडून दिलेले आमदार आहेत. लोकांनी निवडून दिलेले आहे आम्हाला. आम्ही असे कुठले नाहीये. सहा आठ महिने अगोदरच. तर आमच्या पोट दुखण्याची काय गरज आहे? आणि आमचं किती पोट दुखतं, उद्धव ठाकरे काय सकाळी येतो का सात वाजता बघायला डबा घेऊन?
सर, वैभव नाईक जे माजी आमदार आहेत त्यांनी एक आरोप केलाय की शिवसेनेच्या आम- आम- शिवसेनेच्या आमदारांनी आमदार व्हावं म्हणून अघोरी विद्या, अघोरी पूजा केलेली आहे, असा ते आरोप करतात वैभव नाईक.
अरे पण उद्धव ठाकरे मुख्यमंत्री व्हावं यासाठी उद्धव ठाकरेंनी कितींदा अघोरी पूजा केली हे वैभव नाईकला माहिती देऊ का? कोणाकोणाकडे गेलेले होते, कितींदा मीठ सोडलं होतं, कुठे कुठे त्या त्या कर्जतच्या फार्म हाऊसमध्ये जमिनीमध्ये काय काय पुरलंय अघोरीच्या नावाने, ह्याची जरा यादीच देतो ना मी. म्हणून वैभव नाईकला सांगेन, म्हणूनच तर आमदारचा माजी आमदार झालायस, अजून तुझ्या मालकाला अडचणीत आणू नकोस, तुला तेवढं पण ठेवणार नाही ना त्या पक्षामध्ये. अघोरी पूजामध्ये पीएचडी कोणी केली असेल ना त्याचं नाव उद्धव ठाकरे आणि फॅमिली आहे.
सर, उद्धव ठाकरे, तुम्ही सातत्याने उद्धव ठाकरेंवरती बोलताय. उद्धव ठाकरे
मी नाही बोलत आहे, तो माझ्यावर बोलतो काल, मी थोडी काय बोलतोय, मला वेळ नाही, मी उलटा शिपिंगच्या मिटिंगसाठी आलेलो.
उद्धव ठाकरेंनी
का उद्धव ठाकरे यांची तुलना तुम्ही टिपू सुलतान सोबत का करताय? कारण एकीकडे अतिशय गंभीर हे स्टेटमेंट म्हणावं लागेल.
अडीच वर्षाच्या मुख्यमंत्र्याच्या कालावधीमध्ये याच उद्धव ठाकरेच्यामुळे सर्वात जास्त धर्मांतरची प्रकरणं महाराष्ट्रामध्ये झाली. याच उद्धव ठाकरेच्या मुख्यमंत्रीच्या काळामध्ये हिंदू मंदिरांना नुकसान केलं गेलं किंवा कोरोनाच्या नावाने ह्यांनी बंद ठेवलं. हिंदूंवर हल्ले सर्वात जास्त याच ह्याच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झाले. जे टिपू सुल टिप्या सुलताननी जे काय त्यांचा इतिहास रचलेला त्याच्यामध्ये टिप्याला का ओळखलं जातं, का त्यांनी त्याच्या काळात सर्वात जास्त हिंदूंचे धर्मांतर केले, हिंदूंचे मंदिरं तोडली, हिंदूंवर अत्याचार केले. तसाच आधुनिक टिप्या म्हणजे ह्या उद्धव ठाकरे आहे, तसा तर तसा आहे, म्हणून त्याची तुलना नाही. तसा तो पुनर्जन्म झालेला आहे आणि कलानगरमध्ये आजकाल राहतो. हिंदू मंदिरांना नुकसान केलं गेलं किंवा कोरोनाच्या नावाने ह्यांनी बंद ठेवलं. हिंदूंवर हल्ले सर्वात जास्त याच ह्याच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झाले. जे टिपू सुल टिप्या सुलताननी जे काय त्यांचा इतिहास रचलेला त्याच्यामध्ये टिप्याला का ओळखलं जातं, का त्यांनी त्याच्या काळात सर्वात जास्त हिंदूंचे धर्मांतर केले, हिंदूंचे मंदिरं तोडली, हिंदूंवर अत्याचार केले. तसाच आधुनिक टिप्या म्हणजे ह्या उद्धव ठाकरे आहे, तसा तर तसा आहे, म्हणून त्याची तुलना नाही. तसा तो पुनर्जन्म झालेला आहे. हिंदू मंदिरांना नुकसान केलं गेलं किंवा कोरोनाच्या नावाने ह्यांनी बंद ठेवलं. हिंदूंवर हल्ले सर्वात जास्त याच ह्याच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झाले. जे टिपू सुल टिप्या सुलताननी जे काय त्यांचा इतिहास रचलेला त्याच्यामध्ये टिप्याला का ओळखलं जातं, का त्यांनी त्याच्या काळात सर्वात जास्त हिंदूंचे धर्मांतर केले, हिंदूंचे मंदिरं तोडली, हिंदूंवर अत्याचार केले. तसाच आधुनिक टिप्या म्हणजे ह्या उद्धव ठाकरे आहे, तसा तर तसा आहे, म्हणून त्याची तुलना नाही. तसा तो पुनर्जन्म झालेला आहे आणि कलानगरमध्ये आजकाल राहतो.
हिंदू मंदिरांना नुकसान केलं गेलं किंवा कोरोनाच्या नावाने ह्यांनी बंद ठेवलं. हिंदूंवर हल्ले सर्वात जास्त ह्याच ह्याच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झाले. जे टिपू सुल टिप्या सुलताननी जे काय त्यांचा इतिहास रचलेला, त्याच्यामध्ये टिप्याला का ओळखलं जातं? का त्यांनी त्याच्या काळात सर्वात जास्त हिंदूंचे धर्मांतर केले, हिंदूंचे मंदिरं तोडली, हिंदूंवर अत्याचार केले. तसाच आधुनिक टिप्या म्हणजे ह्या उद्धव ठाकरे आहे, तसा तर तसा आहे, म्हणून त्याची तुलना नाही. तसा तो पुनर्जन्म झालेला आहे आणि कलानगरमध्ये आजकाल राहतो. हिंदू मंदिरांना नुकसान केलं गेलं किंवा कोरोनाच्या नावाने ह्यांनी बंद ठेवलं. हिंदूंवर हल्ले सर्वात जास्त ह्याच ह्याच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये झाले. जे टिपू सुल टिप्या सुलताननी जे काय त्यांचा इतिहास रचलेला, त्याच्यामध्ये टिप्याला का ओळखलं जातं? का त्यांनी त्याच्या काळात सर्वात जास्त हिंदूंचे धर्मांतर केले, हिंदूंचे मंदिरं तोडली, हिंदूंवर अत्याचार केले. तसाच आधुनिक टिप्या म्हणजे ह्या उद्धव ठाकरे आहे, तसा तर तसा आहे, म्हणून त्याची तुलना नाही. तसा तो पुनर्जन्म झालेला आहे आणि कलानगरमध्ये आजकाल राहतो.